नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. हो मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी Nuksan Bharpai मंजूर करण्यात आली आहे आणि मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम शंभर टक्के जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची मदत मंजूर करण्यात आली आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांचे सहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेहतीस पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाली. यासाठी तब्बल पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे नांदेड जिल्ह्यातील सात लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांसाठी तब्बल पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.